अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, उद्या 17 सप्टेंबर मंगळवार. उद्या असणारा मंगळवार हा भाद्रपद महिन्यातील अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या मंगळवारच्या दिवशी अनंत चतुर्दशी आलेली आहे. बघा, <clears throat> ज्या दिवशी गणपती बाप्पा म्हणजे भाद्रपद महिन्यात ज्या दिवशी आपण गणपती बाप्पा घरी आणतो त्या दिवशी गणेश चतुर्थी असते आणि ज्या दिवशी 10 दिवसांचे गणपती जातात, बरोबर हा 10 दिवसांचा पिरियड संपल्यानंतर जो 10वा दिवस येतो तो अनंत चतुर्दशीचा असतो. या दिवशी ज्यांच्या घरामध्ये, मंडळामध्ये, गावामध्ये, प्रभागामध्ये 10 दिवसांचे गणपती असतात त्यांचं विसर्जन केलं जातं. जितकं महत्त्व हे गणेश चतुर्थीला दिलं जातं तितकंच महत्त्व हे अनंत चतुर्दशीला दिलं जातं. असं म्हटलं जातं की वर्षभरातून 3 योग असे असतात ज्या योगात किंवा ज्या योगाच्या दिवशी भगवान श्री विष्णू, माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पा साक्षात रूपी पृथ्वी तलावरती अवतरलेले असतात. त्यात सगळ्यात पहिला योग जो आहे तो म्हणजे हरिहर भेट, ज्याला वैकुंठ चतुर्थी असं म्हणतो. दुसरा योग जो आहे तो म्हणजे कोजागिरी पौर्णिमा आणि तिसरा जो योग आहे हा उद्याचा आहे अनंत चतुर्दशी. या अनंत चतुर्दशीच्याच दिवशी पौर्णिमा तिथी देखील आलेली आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान श्री विष्णू आणि गणपती बाप्पा हे तिघेही एकत्रित स्वरूपाने, एकत्रित रूपाने या पृथ्वी तलावरती अवतार घेतील. आणि या वेळात तुम्ही ज्या सेवा कराल उद्याच्या दिवसात तर तुमची प्रत्येक सेवा ते स्वीकारून तुमची इच्छा पूर्ण करतील. बघा, <clears throat> आता 17 तारखेला म्हणजे उद्याच्या दिवशी जरी अनंत चतुर्दशी असली तरी पण बघा दुसरा दिवस किती वाजता लागतो तर 12 वाजता. रात्री 12 नंतर हा दुसरा दिवस म्हणजे आज जर सोमवार आहे तर 12 नंतर मंगळवार सुरू होतो. आज काहीही तिथी नाहीये पण 12 नंतर अनंत चतुर्दशी सुरू होत आहे. त्यामुळे ही जी सेवा आहे किंवा आता जो तुम्हाला एक मी उपाय सांगणार आहे हा रात्री 12 वाजता करायचा आहे. बघा, तुमच्या इच्छा पूर्ण व्हाव्या असं तुम्हाला वाटत असेल, तुमच्या कामातील अडथळे दूर व्हावे असं तुम्हाला वाटत असेल, तुमच्या घरामध्ये सतत नकारात्मकता आणि निगेटिव्हिटी असेल ती संपावी असं तुम्हाला वाटत असेल किंवा तुमच्या जीवनात तुम्हाला लक्ष्मीची प्राप्ती व्हावी असं वाटत असेल. बघा, लक्ष्मी ही असंख्य रूपाने असते. कधी ऐश्वर्याची ती प्रतीक असते, कधी घरात ती सुख आणते, घरात आनंद आणते. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये जेव्हा खूप विघ्न आणि अडथळे येतात तेव्हा हे विघ्न लक्ष्मी आपल्या घरातून दूर करते, आपल्या घरात पैशांचा ओघ वाढवते. कधी ती सरस्वती असते, कधी ती पार्वती असते, कधी ती लक्ष्मी असते, कधी ती गावदेवी असते, तर कधी ती आपल्या कुटुंबाचं संरक्षण करणारी कुलदेवी असते, तर कधी आपल्या अन्नधान्यात बरकत आणणारी ती आपली अन्नपूर्णा असते. अशी लक्ष्मी मातेची असंख्य रूपं आहेत आणि ही सगळी असंख्य रूपं जी आहेत ना, ते असं म्हटलं जातं की ही जी पौर्णिमा तिथी असते, म्हणजे भाद्रपद महिन्यात जी पौर्णिमा तिथी येते, या पौर्णिमा तिथीच्या रात्री 12 वाजता बरोबर ही लक्ष्मी जी आहे ना, ही असंख्य रूपाने आपल्या या पृथ्वी तलावरती भ्रमंती करत असते. बघा, अत्यंत प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाचा योग आहे. आज रात्री 12 वाजता प्रत्येकाला, अगदी प्रत्येकाला मी जी काही सेवा सांगत आहे ती करायची आहे. या सेवेने माता लक्ष्मीही प्रसन्न होईल, गणपती बाप्पाही प्रसन्न होतील आणि तुमच्या आयुष्यातील असंख्य अडथळे दूर होतील. सगळ्यांना सांगेल की तुम्हाला जेवढ्या जास्त शक्य तितक्या जास्त सेवा करा. खूप जरी नाही ताई, आम्ही खूप प्रयत्न करतोय, बाळं लहान आहेत, मुलं लहान आहेत, तरी पण 12च्या दरम्यान काहीतरी सेवा ही नक्की करा. आता सेवा थोड्याशा मोठ्या आहेत, त्यामुळे तुम्ही अगदी 10 वाजता, 10:30 वाजता, 11 वाजता जरी सेवेला लागला तरीही चालेल, किंवा जर तुम्ही 11:45 वाजता, 12 वाजता सेवेला लागला तर मग तो पुढचा जो कालावधी आहे तिथून तुम्हाला कंटिन्यू त्या सेवा कंटिन्यूच करायच्या आहेत. म्हणजे एक रात्री 10, 10:30 पासून 12 पर्यंत तुम्ही कधीही या सेवांना बसू शकता. सगळ्यात पहिली सेवा जी सांगतीये ती सर्वात महत्त्वाची आणि प्रभावी आहे, ती म्हणजे श्री सुक्तम. बघा, 16 वेळा तुम्हाला श्री सुक्तम म्हणायचं आहे. आता 16 वेळा नसेल शक्य, एवढा वेळ बसणं शक्य नसेल, तुम्ही 5 वेळा, तुम्ही 7 वेळा म्हटलात तरीही चालेल. पहिली जी सेवा आहे ती श्री सुक्तमाची आहे. फलश्रुती नाही म्हटली तरीही चालेल, फक्त श्री सुक्तम तुम्ही म्हटलं तरीही चालेल. प्राकृतमध्ये म्हणा किंवा संस्कृतमध्ये म्हणा, कशातही म्हणा, फक्त ते मनापासून म्हणा. दुसरी सेवा जी आहे ती आहे व्यंकटेश स्तोत्र. धनप्राप्तीसाठी, भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, घरात बरकत आणण्यासाठी, पैशांच्या समस्या सोडवण्यासाठी व्यंकटेश स्तोत्र हे सर्वात प्रभावी. म्हणून तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. हे देखील तुम्ही 16 वेळा किंवा 21 वेळा म्हणू शकतात, किंवा मग तुम्ही 5 वेळा, 7 वेळा, 11 वेळा म्हटला तरीही चालेल. यानंतर तिसरी सेवा आहे पुरुष सुक्तम. नित्यसेवेच्या पुस्तकात ह्या सगळ्या सेवा तुम्हाला सहज मिळून जातील. फक्त एक वेळा तुम्हाला पुरुष सुक्त म्हणायचं आहे, एक वेळा गणपती अथर्वशीर्षम तुम्हाला म्हणायचं आहे आणि त्यानंतर 16 वेळा तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ज्या सेवा सांगितलेल्या आहेत कंटिन्यू तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला सांगते श्री सुक्तम 16 वेळा म्हणा किंवा एक 5 वेळा. समजा ताई आम्हाला जास्त म्हणणं शक्य नाही तर 5 वेळा श्री सुक्तम म्हणा, एक वेळा पुरुष सुक्तम म्हणा, 5 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा, 5 वेळा आपलं जे गायत्री मंत्र आहे हा 5 वेळा गायत्री मंत्र म्हणा आणि त्याच्याच बरोबर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. कंटिन्यू जसे तुम्ही बसाल त्यानंतर तुम्हाला एकाच मांडीवर, म्हणजे जेव्हा तुम्ही बसाल मध्ये मध्ये उठायचं नाही, जसं सेवेला बसाल देवघरात फक्त एक शुद्ध तुपाचा दिवा किंवा तेलाचा एक दिवा लावायचा, दिवा प्रज्वलित करायचा, बाजूला उदबत्ती लावायची आणि सेवेला तुम्हाला बसायचं आहे. ठीक आहे. 12च्या दरम्यान जर या सेवा आज तुम्ही केल्या तर नक्कीच तुमच्यावरती अखंड माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद राहील. या सेवांमधून जे तुम्ही मागाल ते सगळं तुम्हाला मिळून जाईल. अत्यंत प्रभावी सेवा आहेत. समजा इतकं करून आता सांगते तुम्हाला, इतक्या ज्या सेवा सांगितलेल्या आहेत त्यातीलही तुम्हाला एखादी सेवा ताई आम्ही अर्धा तास बसू शकतो, एक तास, जेवढा वेळ बसाल तेवढा वेळ बसा, पण काही ना काही स्मरण नामस्मरण नक्की करा, कारण ही वेळ साक्षात दैवी भ्रमंतीची आहे, त्यामुळे ही वेळ चुकू नका. अगदी मी देखील ह्या सेवा ज्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या सेवा सगळ्या करणार आहे. अत्यंत साधा सोप्या गोष्टी आहेत, आवर्जून करा. आणि याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा.